ही शेव बघितली का मंडळी? दिसते ना अगदी कुरकुरीत अशी, बाहेर गाड्यावर मिळते तशी. हो, ही शेव तर आपण घरीच बनवलेली आहे, पण बाहेरच्या गाड्यावरची टेस्ट जी जशी असते ना तशीच टेस्ट आपण घरी कशी आणायची ही सिक्रेट ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथं मी एका पाटीमध्ये पाचशे ग्रॅम पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ इथं अर्धा किलो घेतलेलं आहे. आपल्या आवडीनुसार पीठ घ्यायचं, जितकी शेव बनवायची तितकी. तर इथं आधी घातले आता जिरे पावडर, धणे पावडर, थोडंसं लाल तिखट. आता यामध्ये एक सिक्रेट ट्रिक वापरते, लक्ष देऊन बघा व्हिडिओ पूर्णपणे. तर इथं मी अगदी कडकडीत असं गरम तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घातलं हिंग. तर हे ही टेस्ट ना अशा पद्धतीने जर तुम्ही घरी शेव बनवली ना तर अगदी गाड्यावरच्या शेवसारखी टेस्ट येते. ज्या पद्धतीने आचारी शेव बनवतात ना त्या पद्धतीची शेव आपण इथं घरामध्ये कशी बनवायची ते पाहतोय. तर कडकडीत तेल करून घेतलं, त्यामध्ये थोडंसं हिंग घातलं, एक चमचा तेल गरम करून या पिठामध्ये घातलं, चवीनुसार मीठ घालायचं. शेव करत असताना तुम्हाला यामध्ये ओवा घालायचा असेल तर घालू शकता, फक्त ओवा ना मिक्सरवर बारीक दळायचा आणि त्याला चाळून घ्यायचं. तर या पिठामध्ये सगळे मसाले मी घालत आहे. थोडंसं लाल तिखट घातलं, मुलांसाठी करताय तर तिखट स्किप करा किंवा थोडं घातलं तरी काहीच हरकत नाही, शेव तिखट होणार नाही. तर इथं सगळ्या पिठामध्ये सासूबाईंनी अगोदर तेल मिक्स करून घेतलं हाताने चोळून आणि आता थोडं थोडं पाणी घालून या पीठ मळून घेत आहेत. तर मंडळी इकडे बघू शकता एकदम असं पाणी न ओतता आपण थोडं थोडं पाणी घालून असं शेवचं पीठ मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण बाहेरची कुरकुरीत टेस्टी शेव खातो ना तशीच शेव आपण घरी बनवणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करायचं नाहीये. तर बघा सासूबाई म्हणजे थोडं थोडं पाणी घालून पीठ आपलं मळून घेत आहेत. हे बघा मस्त, एकदम जर पाणी ओतलं ना तर पीठ पातळ होऊ शकतं, त्यामुळे गुठळ्या मोडत मोडत ज्या पद्धतीनं कणिक मळतो त्या पद्धतीनं असं हळूहळू पाणी घालून व्यवस्थित असं चुरून पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा मंडळी, आपल्या चॅनेलवरती गौरी गणपती विशेष फराळाच्या भरपूर रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत तुमच्यासोबत, त्यात तुम्हाला लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील, नक्की चेक करा. तर हे बघा इथं आमच्या सासूबाईंनी पीठ मळून घेतलेलं आहे मस्त, जास्त घट्टही नको पीठ, तर थोडं थोडं पाणी लावून याला त्यात चुरत असतात. हे बघा सुरुवातीला घट्ट मळालं आणि आता याला थोडंसं पाणी लावून याला व्यवस्थित असं चुरून घेतात, म्हणजे याच्यातल्या काही गुठळ्या राहिल्या असतील तर त्यासुद्धा मोडल्या जातात. हे बघा आपण तिखट शेव बनवतो म्हणजेच आपण कुरकुरीत अशी मिठाची शेव बनवतो, त्यामुळे पीठ थोडंसं घट्टच मळायचं आहे, कारण शेवेसाठी पीठ ना घट्टच लागतं, पातळ पीठ अजिबात शेवेला चालत नाही. तर इकडे बघू शकता पीठ हे आपलं शेवेचं मळून झालेलं आहे. या पद्धतीने जर तुम्ही शेव बनवली ना तर शंभर टक्के तुमची शेव कुरकुरीत तर होणारच, पण संपेपर्यंत कुरकुरीत राहणार. मी नेहमीच या पद्धतीने शेव बनवते आणि माझी शेव ना संपेपर्यंत अगदी कुरकुरीत राहते. पीठ तर चांगलं मळून झालेलं आहे, इकडे बघू शकता. इथं घेतला आपण शेवगा.
तर कोण सोऱ्या म्हणतं, कोण शेवगा म्हणतं, तर मी इथं छोट्या बारीक टाळीचा शेवगा घेतलेला आहे. यामध्ये आता थोडं थोडं पीठ भरून इकडे बघा. तर आता तो गोल फिरवायचा शेवगा सुद्धा आलेला आहे बाजारामध्ये. त्याने जरी केली शेव तरी काहीच हरकत नाही. माझ्याकडे अशा पद्धतीचा आहे तर मी तो हाच शेवगा वापरते. तर इथं मी टाळी आपल्याला जेवढ्या बारीक मोठ्या साईजची शेव करायची आहे त्या साईजची मी इथं टाळी घेतली. तर मीडियम आकाराची मी टाळी घेतलेली आहे. गॅसवरती ना तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे कढईमध्ये. आणि आता ही सगळी शेव आपण या शेवग्याच्या मदतीनं अशा पद्धतीनं मस्त असे गोल वेढे सोडून घ्यायचे आहेत तेलामध्ये, बघू शकता. तर खरं सांगायचं झालं तर आपण दाबायच्या शेवग्याने शेव करायला गेलात तर शेव अगदी फटाफट होणार नाही, त्याला वेळ लागेल. गोल फिरवायचा शेवगा असतो त्यांनी जर केली ना तर शेव आपली फटाफट तयार होणार आहे. इकडे बघू शकता मस्त असा शेवेचा वेढा तेलामध्ये सोडला, उलट फुलट करून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. इकडे बघू शकता मस्त अशी शेव फुलू लागलेली आहे. इथे बघा, इथे मी शेव तयार करून घेतलेली आहे, दाखवते तुम्हाला. अगदी कडक अशी झालेली आहे. हे बघा, अगदी पटकन अशी तुटते, म्हणजे एकदम कुरकुरीत अशी शेव तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मी सगळी शेव तयार करून घेतलेली आहे. बघू शकता एकदम कुरकुरीत अशी ही शेव आपली तयार झालेली आहे. तर शेवेसाठी ना एकतर पीठ व्यवस्थित मळणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने मी पीठ मळताना दाखवलेलं आहे ना ते तशा पद्धतीने तुम्ही पीठ मळलं ना आणि जास्त पातळ जर पीठ केलं ना तर तुमची शेव कुरकुरीत होणार नाही. त्यामुळे पीठ होता होईल तेवढं गुठळ्या मोडत घट्ट मळायचं आहे. तर इथे आपली कुरकुरीत शेव कशी बनवायची मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहेत. आणखी सुद्धा भरपूर रेसिपी आहेत, त्या सगळ्या रेसिपीच्या लिंक तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. अजून तुम्हाला कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि अशा पद्धतीनं कुरकुरीत गाड्यावर मिळते तशी शेव घरी करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या आणि कुरकुरीत फराळाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.